स्वागत आहे जे कोणी लाईव्हला पहिल्यांदा लाईक केलेलं आहे त्यांचं अगदी मनापासून आपल्या लाईव्ह मध्ये. AK-47 Ajay Darade दादा, राम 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 राम, नमस्कार. तर मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या बोला की पाटील या चॅनलमध्ये. तुम्हाला माहित असेल मित्रांनो, आज फक्त सेलिब्रेशन आहे, कोणतीही न्यूज वगैरे डिस्कशन केली जाणार नाही. मात्र उद्यापासून मात्र आपला चॅनल रेग्युलरपणे तुमच्या सेवेत हजर राहील. आज फक्त आपलं सेलिब्रेशन आहे की आज तुमच्या सहाय्याने. धनो welcome Motiram, thank you so much. Saint Mary school Nevase आहे का? येस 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 मास्तरजी, राम राम, नमस्कार. मास्तर विसरायला पाहिजे ना तुम्हाला, ओळख दाखवायला पहिलं विसरलं तर पाहिजे. आणि तुम्हा सगळ्यांच्या सपोर्टमुळे मित्रांनो आज आपलं फायनली लक्ष जे होतं ते पूर्ण झालेलं आहे. नक्की नक्की अजय दादा, सावकाश या. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांचा जो सहभाग होता, तुमचा जो सपोर्ट होता आपल्या चॅनलसाठी. राम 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 मास्तरजी, राम राम, नमस्कार. तर कुठेतरी येऊन तो प्रवास आज कडेला म्हणणार नाही, कारण आपला प्रवास इथे संपत नाही, इथं खरी सुरुवात आहे. कारण शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. इथून पुढे तर खूप मोठं काम आता मागे लागलं आपल्या. परंतु प्रत्येक युट्यूबरला म्हणजे प्रत्येक नॉर्मल क्रिएटरचं स्वप्न असतं की आपला चॅनल लवकरात लवकर पूर्ण झाला पाहिजे टार्गेट सहित. AK-47 दादा, आपलं चॅनल फायनली मोनो झालं. म्हणजे आपलं जे युट्यूबचं जे क्रायटेरिया असतो सबस्क्रायबरचा आणि एक वॉच टाइम असतो, तो पूर्ण झालेला आहे आपला आज. त्याच्यामुळे तुम्हा सर्वांचं हार्दिक अभिनंदन. ज्या ज्या लोकांनी माझ्या चॅनलवरती येऊन मला वेळ दिला, माझ्यासोबत डिस्कशन केलं, अगदी मनापासून सर्वांचं धन्यवाद. मेमरी स्ट्रॉंग पाहिजेच माणसाची. मेमरी जर स्ट्रॉंग नसेल तर गाढवात आणि आपल्यात काही फरक नसतो मित्रांनो. शेवटी लग्न झाल्यानंतर नवरदेव गाढवच असतो सगळ्याच्या नजरेमध्ये बघायचं झालं. आपला पक्ष आपले ठाकरे बँड. नक्कीच शिवसेना welcome आहे, तुमचं स्वागत आहे. हो छान, अभिनंदन. Thank you so much एके दादा.
एक वेळेस माणूस नाही वर आला तर बंदाचा डायरेक्ट तुम्ही नाव घेऊ शकता, कारण लोकनेते मुंडे साहेब यासारखी व्हिडिओ. नक्कीच मित्रांनो, एवढं काय मोठं नाही आपण, परंतु मेमरी थोडी शार्प असणं जरुरी आहे. कारण आमचे मास्तर, आमचे आदरणीय मास्तर कधीच आले नाहीत, म्हणजे सपोर्ट होता त्यांचा, मॉरल सपोर्ट तर असतोच, परंतु आज अशा क्षणाला आले, व्हिजिट देऊन गेले. नेवाशेच आहेत आमचे सर, आमचे आदरणीय सर, त्यांचं देखील आज आगमन झालं होतं. अगदी मनापासून धन्यवाद. ओळखला का? येस येस शिवसेना, ओळखला दादा मी तुला. अहिल्यानगर की छत्रपती संभाजीनगर या दोन्हीपैकी एकचा आहेस तू. मला तर 15 मीटर कपडा आणि चलो संन्यास. नाही नाही अजय दादा, असं काही नाहीये. अगदी सर्वांचं मनापासून धन्यवाद भावानो, मनापासून धन्यवाद. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हला. येस येस मास्तर, बरोबर ना? आम्ही कधी विसरत नाही आमच्या माणसाला. 3 number like, thank you so much. नक्की नक्कीच. तर मित्रांनो, तुम्ही सर्वजण कसे आहात नक्कीच सांगा, कारण आनंद असतो मित्रांनो. कोणतीही गोष्ट जर पूर्णत्वाला गेली तर याच्या मागे माझ्या चॅनलच्या बाबतीत जर सांगायचं झालं, ज्या चॅनलचं सेलिब्रेशन आज आपण इथे करतोय त्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर 2011चा चॅनल आहे माझा. मी जस्ट बनवून ठेवला होता. काय असतं कसं असतं काही काही आयडिया नव्हती. हळूहळूच युट्यूबकडे बघत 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 इकडून तिकडून इकडून तिकडून बघत शिकत गेलो. काही चांगल्या लोकांचं सहकार्य लाभलं, काहींनी सहकार्य देऊन अर्ध्यातून वाट सोडली. हरकत नाहीये, ज्याचा त्याचा प्रश्न असतो भावांनो. शेवट काय परमेश्वर गाठी घालून देतो माणसाच्या कडापर्यंत, कुठलीच गाठ नसते. गाठ कधी ना कधी सुटण्यासाठीच असते, त्याच्यामुळेच गाठ म्हणतात तिला, कारण गाठी कायम सुटत असते, बसत नसते. आजचा विषय आज न्यूज नाहीये दादा, काय आमच्या शुभेच्छा तुमच्या. नक्की नक्कीच मास्तर, thank you so much. नक्कीच मित्रांनो, या प्रवासामध्ये खूप लोकांनी सहकार्य केलंय, खूप लोकांनी सहकार्य करून अर्ध्यावरती सोडून देखील गेलेली आहेत, परंतु हरकत नाहीये. दिशा दाखवणारा माणूस महत्वाचा असतो, त्याने पूर्ण दाखवू द्या, अर्धी दाखवू द्या किंवा सुरुवातीला दाखवू द्या, काय हरकत नाही. त्या माणसाची कायम इज्जत राहील मनामध्ये. पण खंत वाटते कधी कधी की आपली माणसं आपल्यासोबत अशी वागतात. हरकत नाहीये, चालवून घेऊ. किरण मुंजाळ दादा राम राम. नाही नाही अजय दादा, आपल्याला कोणाला वाईट बोलायचं नाहीये, बिलकुल नाही. राग खूप आहे, नाही असं म्हणणार नाही, राग खूप आहे, पण विषय रागाचा नाही. त्याने दोन थोबाडीत जरी लावले असता का तरी मला काय वाटलं नसतं, पण मला ते पटत नाही. मी आता बोलणार नाही, कारण मला ते आवडणार पण नाही ह्या क्षणाला बोलणं. किरण मुंजाळ दादा thank you so much. हरकत नाही मित्रांनो, परंतु आज आनंदी आनंदकडे जिकडे तिकडे चोईकडे. अजय दादा राम राम म्हणतायत, किरण दादाला नमस्कार. मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे.
मी फक्त आज मुद्दामून लाईव्हला आलो होतो, कारण उद्यापासून तुम्हाला माहित असेल आपली लाईव्ह तर असणारच आहे. दादा, बच्चू कडू आंदोलन सक्सेस होईल का? किरण गुंजाळ दादा, नक्कीच तुम्हाला या विषयावरती उद्या बोलतो, कारण मला माहित आहे नागपूरमध्ये बच्चू कडू ट्रॅक्टर घेऊन शेतकऱ्यांसाठी आंदोलन करतायत कर्जमाफीच्या मुद्द्यावरती. नक्कीच मित्रांनो, त्यांनी आज इशारा देखील दिला होता की रामगिरी बंगल्यावरती जायचं मुख्यमंत्र्याच्या सर्व घेऊन, परंतु मुख्यमंत्र्याने देखील काही त्यांना समज दिलेली आहे. बघूया काय होतं ते उद्या नक्कीच कळेल आपल्याला. संदीप दादा नमस्कार. नाही, माझे लाईव्ह बंद असल्यामुळे भरपूर मित्र आपले टायमिंग थोडं चुकत असल्यामुळे येत नव्हते, हरकत नाही. संदीप दादा, तुमच्या सहकार्याने, तुम्हा सर्वांच्या सहकार्याने फायनली आपलं चॅनलचं काम झालेलं आहे दादा. येस, फायनली आपल्या चॅनलचं काम झालेलं आहे. ज्यांनी या जडणघडणीत आपल्याला सहकार्य केलं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. ईव्हीएम विरोधात का गप्प बसले? मोदीने वाट लावली आहे मराठी लोकांची. माय अनदर वर्ल्ड EVM दादा, नक्कीच 1 तारखेला मोर्चा आहे आणि संयुक्त मोर्चा आहे सर्व पक्षाचा. काय बोलते आपल्या समोर येईलच नक्कीच. खूप खूप thank you so much Sandeep दादा, मनापासून धन्यवाद. हे माझ्या यश नाही एकट्याच, हे सर्व तुम्ही मिळून दिलेलं यश आहे दादानो. तुमच्यामुळे आज आपलं काम झालेलं आहे. AK-47 दादा, मी लाईव्ह बंद नव्हती केली, लाईव्ह युट्यूबने बंद केली होती, कारण मी जे टायटल टाकलं होतं ते कम्युनिटी गाईडलाईनच्या विरोधात गेलो होतं दादा. मी कशाला बंद करतो लाईव्ह? म्हणजे याच्या अगोदरचीच ना, 1-2 दिवसापूर्वीची, परवा दिवशीची रात्रीचे, बरोबर ना एके दादा? दादा, आपण जे काय बोलतात त्यामागं काहीतरी रहस्य दडलेलं आहे. संदीप दादा बघा, सगळ्या गोष्टी काय सांगण्याने नसतात उजागर होत. तुम्ही माझ्यापेक्षा नक्कीच मोठे आहात, हुशार आहात. उलट तुमच्या बोटाला मागं आम्ही बघन बघन तुमच्यासोबत चालणारा प्रयत्न आम्ही नक्कीच करू संदीप दादा, परंतु हरकत नाहीये. आयुष्याचं जसं मित्रांनो, कभी खुशी कभी गम, बाकी तो चबाते रहेंगे हम बबल गम, कोई दिक्कत नहीं है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता है जनाब, बस हौसलों से उड़ान होती है. ये बात हमेशा ध्यान में रखना. नक्की नक्कीच मन मोकळं करा एकदा. संदीप दादा बिलकुल नाही, आजच्या माझ्या आनंदाच्या क्षणामध्ये मला दुःख नकोच, मी विसरायचा प्रयत्न करेन या गोष्टींना, नक्की सांगतो, हरकत नाहीये. आणि कोणाला वाईट बोलणं, कोणाला टोमणं मारणं, कोणाला बोलणं, ते चाळे आपल्याला जमले नाहीत आणि जमणारही नाही, नकोच ते. त्याच्यामुळे काय विषय नाहीये, कारण खंत असते मनामध्ये, ती खंत कायम राहील, त्याच्याबद्दल काय विषय नाही.
क्योंकि फर्क नजर का होता है दादा, क्योंकि वो कहते हैं ना, एक पुरानी कहावत है, नजर बदलो तो नजारे बदल जाएंगे, सोच बदलो तो सितारे बदल जाएंगे. नजर बदलो तो नजारे बदल जाएंगे, सोच बदलो तो सितारे बदल जाएंगे. आज ये समंदर में डूबती हुई कश्ती की तुम फिक्र क्यों करते हो जनाब? बस अपनी दिशा बदलो, किनारे अपने आप बदल जाएंगे. चेतन कानडे दादा, welcome आहे, स्वागत आहे सर्वांचं, अगदी मनापासून धन्यवाद. मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाईव्ह मध्ये. असंच आपल्या लाईव्हला सपोर्ट करत चला भावांनो. उद्यापासून रेग्युलरपणे आपण कंटेंट तर टाकणारच आहोत. आपलं काम उलट वाढलेलं आहे, कमी नाही. Add a question and answer to drag a sandwich. Okay, chicken leg piece बरोबर व्हिडिओ पाहिला, काय होतं थोडक्यात सांगा. AK-47 दादा, तुम्हाला माहित असेल, उल्हास कामटे दादा टिकटॉक पासून एक रील स्टार आहे. टिकटॉक पासून आज जवळजवळ 6.5 मिलियन फॉलोअर्स आहेत त्यांचे इंस्टाग्रामला. युट्यूबलाही जवळपास 7 मिलियनच्या आसपास त्यांची फॅन फॉलोईंग आहे युट्यूबला. माझा एक मित्र आहे, मित्र, कारण माझ्या खूप ओळखी आहेत, मी कधी दाखवून देत नाहीये. माझे मित्र माझ्यापेक्षा मोठे आहेत. सर्वात गरीब माझ्या मित्रांमध्ये म्हटलं तर मीच आहे. माझे मित्र माझ्या इतक्या ओळखी आहेत ना, मी माझ्या मित्रांना जर कोणती गोष्ट बोलतो मला कधी नाही नाही बोलणार, परंतु मी त्या गोष्टीपर्यंत जात नाही आणि मोठेपणा सांगत नाही. कसं असतं माहिती आहे, परमेश्वराने एक दरवाजा बंद केला तर दुसरे चार दरवाजे तो आपल्यासाठी उघडत असतो. त्याच्यामुळे या गोष्टी कायमस्वरूपी लक्षात ठेवायच्या. की माझ्या मित्राचा फोन आला मला की असा असा प्रोग्राम आहे, तू येतो का? म्हटलं यार प्रोग्राम आहे, तू बोलला आणि मी येणार नाही असं होणारच नाही. गेलो मी त्याच्यासोबत, मला परफॉर्म करायला चान्स मिळाला, ओळखी झाल्या. पाटील साहेब, लबाड नका बोलू, 100 एकरचे मालक आहे. नक्की नक्की, सगळी जमीन माझीच आहे, काय टेन्शन अजय दादा. अजय दादा म्हणतायत अनासपुऱ्यांच्या आवाजात माझं नाव घ्या. ऐ अरे आमच्या अजय दादा म्हणला ना विषय संपला. अरे काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत, मधुबाला पासून मीना कुमारी पर्यंत त्यांचा जलवा आहे सडकला. तर मित्रांनो, असो, हरकत नाहीये. शेवटी <laughs> जीवन असतं मित्रांनो, जीवनाचा आनंद घ्यायचा. लाइफ छोटी सी यार, उतने भी इतनी सी लाइफ में क्या किसी के साथ गिले और शिकवे रखना. बस हंसते रहो, हंसाते रहो, जिंदगी का करम है, निभाते रहो. BMW एक नंबर आहे. नक्की नक्कीच BM दादा, BMW, sorry W म्हणतोय, BMW. Welcome आहे तो दादा तुमचं. चॅनलला सबस्क्राईब करा दादा नवीन असाल तर, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईव्हला लाईक करत चला.
कारण आयुष्य असंच असतं मित्रांनो, पेंडुलम असतं, कभी सुख तो कभी दुःख. रताळ्या म्हणायचं, अय रताळ्या, अरे कितींदा सांगितलं तुला असं देखण्या बाईच्या माग माग जायचं नाही. चुकून जर तिचा पदर वाऱ्यावर उडला आणि तुझ्या तोंडावर जर पडला तर यांना जाणारी तुला चामटवून जातील. त्याच्यामुळे लांब राहायचं. आलं का ध्यानात? लाइट सजाओ नहीं तो हॉस्टर आएगा, आ जाएगा. ओके लाइट भाई, welcome है, स्वागत है, अगदी मनापासून धन्यवाद. मोहन पुगळे दादा नमस्कार. मोहन दादा, या जगामध्ये शरीर संपत्ती फार महत्वाची आहे, पैसा किती असला आपण. एक्झॅक्टली बरोबर बोलला अंबादास दादा, तुम्ही बरोबर बोलला. शरीर संपत्ती is the best worth wealth in our system, in our life. Thank you Chetan दादा, BMA दादा, अंबादास दादा, नक्कीच दादा. विश्वास दादा welcome आहे, स्वागत आहे तुमचं देखील. चेंबूरला उद्या जर आला तर नाही नाही 100% आहे. अजय दादा फोन करतो मी उद्या आलेले तुम्हाला. मी चेंबूर पासून 30 किलोमीटर राहतो. आता कुठून बोलता तुम्ही दादा? मी मुंबई ठाण्यामधून बोलतोय. अगदी मनापासून धन्यवाद मित्रांनो, तुमच्या सपोर्टमुळे आपलं चॅनल आज पूर्णत्वास गेलेलं आहे भावानो. इथून पुढे आपलं काम अजून वाढलेलं आहे. एके दादा माझा लहान मुलगा आहे, 9 नंबरला like done. Thank you so much विश्वास दादा, अगदी मनापासून धन्यवाद. मित्रांनो, आयुष्यामध्ये सोबत काही जात नसतं, सर्व काही इथेच सोडून जायचं असतं भावानो. पैसा, प्रसिद्धी, नाव, गाव, करदोडा सुद्धा राहत नाही कमराचा, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. प्रत्येक गोष्टीत आनंद मानायचा, दुःखातही हसण्याचा प्रयत्न करायचा. दादा मी नाशिक जिल्हा सिन्नर. नक्की नक्कीच आंबा दादा, thank you so much. चॅनलला सब करा भावानो, जे जे लोक नवीन आलेत आपल्या चॅनलला सर्वांनी सब करावे चॅनलला. आणि लवकरच आपण अँकरिंगच्या भूमिकेकडे वाटचाल करणार आहोत आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तुम्हाला सांगतो, आपल्याला अँकरिंग मध्ये जायला चान्स आहे. एक मित्र आहे, मित्राने सांगितलेलं आहे, बघूया पुढे काय होतील त्या घटना. परंतु नक्कीच एक आयुष्याला दिशा आणि दशा सुधरवण्याचं काम आणि दिशा देण्याचं काम मित्र करत असतात. <laughs> या या या, उद्या डायरेक्ट रात्री 9 वाजता येतो. अरे नक्की नक्कीच. तर मित्रांनो मनापासून धन्यवाद. ज्या ज्या लोकांचे आपल्याला सपोर्ट आहे, ज्या ज्या भावांचे सपोर्ट आहेत, बहिणींचे सपोर्ट आहेत, मित्र असतील, मैत्रिणी असतील, भाऊबंद असतील, भाऊ भावकी असेल, सर्वांचा अगदी मनापासून धन्यवाद. म्हणतात गावाकडची एक जुनी म्हण आहे, भावकी ही उन्हाची वाटेकरी असते मित्रांनो, परंतु त्या भावकीशिवाय आपलं पाणी हलत नसतं, हे कायमस्वरूपी लक्षात ठेवायचं.
जगदीश कराळे दादा, अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. खूप दिवसांनी, क्या बात आहे, एक नंबर. तर मित्रांनो, तुम्हाला माहित असेल आपला चॅनल न्यूजच्या रिलेटेड आहे, त्यासोबत मोटिवेशनल स्पीच असेल, कॉमेडी असेल, सगळ्या गोष्टी आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. कारण आपल्या चॅनलचा जो निश होता तो आपण आता चेंज केलेला आहे मित्रांनो आजपासून. हरकत नाहीये, जे जमेल ते करायचं, because nothing is impossible in this entire world. Bus you have to do it as your duty. Dadasaheb गाडी चालवायची बंद करतो आहे. नक्की नक्कीच अजय दादा, 100%. धन्यवाद आल्या त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा. राम राम दादा. Ome time, it's Ome time. Thank you so much. शेतीविषयी नाही का? एक दादा, शेती वगैरे नाहीये दादा. आम्हाला काय कळण्याच्या अगोदरच आमच्या वडिलांनी शेतीचा कारभार उरकून घेतला होता, त्याच्यामुळे काय विषय नाही. संदीप दादा मोर नाचत आहेत, क्या बात आहे, एक नंबर, एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी. दादा, तुम्हाला एक मनातलं सांगू का? भाऊ दादांना आज चांगला वेळ आपला खेळ कसा होईल याच्यावर लक्ष. अंबादास दादा, जे नातेवाईक असतात, ज्याला आपण इंग्लिशमध्ये रिलेटिव्ह असं बोलत असतो दादा, हे नातेवाईक फक्त सुखाचे वाटेकरी असतात दादा, दुःखाला कोणच वाटेकरी नसतो. सुख के सब साथी, दुःख में ना कोई, तुम्हाला माहित असेल, एक मस्त दोहा आहे हिंदीमध्ये. कुठून लाईव्ह आहात? प्रकाश डंगरे दादा, welcome आहे, स्वागत आहे दादा. मी मुंबईमधून, ठाण्यामधून बोलतोय दादा. प्रकाश दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या बोला की पाटील या चॅनलवरती. अगदी मनापासून धन्यवाद. संदीप दादा, आसमान की तरफ जो रॉकेट छोड़े आपने दादा, सैल्यूट है आपको. बस किसान, जो हमारे किसानों की अधोगति हो रही है, मैं तो अधोगति ही कहूंगा, कारण शेतकऱ्यांना जे एक आसमानी आणि सुलतानी संकटाचा सामना करावा लागत आहे. सरकार त्यांच्या त्यांच्या परीनं मदत करत आहे, कुठं केली आहे, कुठं करण्याच्या प्रतीक्षेत आहे, तो भाग नंतर झाला, परंतु सरकार प्रयत्नशील आहे. बघूया काय होतंय काय नाही. नक्कीच मित्रांनो, सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. राजाराम डोळे दादा, स्वागत आहे तुमचं, मनापासून धन्यवाद दादा लाईव्ह आल्याबद्दल. कुठून आहात? जगदीश दादा, फक्त मला वाटतं 18 मिनिटं झाली चालू केली. ते पण आज आपल्या पूर्ण झालं टार्गेट माझं युट्यूबचं, माझं चॅनल मोनो झाला आज, त्याच्यामुळे मी चालू केली होती लाईव्ह. म्हटलं आज सर्वांचे विशेष आभार मानावे जे जे चॅनल आले. 150 रुपयेवाला गॅरेजवाला welcome आहे. 150 रुपयेवाला गॅरेजवाला, तुझं देखील मनापासून धन्यवाद.
आणि मित्रांनो, आमच्या वाटचालीमध्ये महत्वाचं योगदान देणारे आमचे मित्र, त्यांचं देखील आगमन झालेलं आहे, त्यांचं देखील मनापासून धन्यवाद. मी मागाशी सांगितलं मित्रांनो, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा कसंही असू द्या मित्रांनो, गोड बोलणारे असू द्या, भांडण करणारे असू द्या, टोमणं देणारा असू द्या, शिव्या देणारा असू द्या, मित्र हा मित्र असतो मित्रांनो. कारण त्या त्या परिस्थितीमध्ये तसं तसं माणसाला वागावं लागतं, हरकत नाही. परंतु मित्र कधी मित्राचं वाईट करावं असं कोणतीही गोष्ट, कोणी असो, मी असो, तुम्ही असो, आमचे अनिल दादा असतील, आमचे रंगनाथ असतील, आमचे राजाभाऊ असतील, कोणी असो, कारण मला माहित आहे कितीही त्रास झाला तरी ज्यावेळेस माणसावरती वेळ येते त्यावेळेस हे मित्रच कामाला येत असतात. त्याच्यामुळे आयुष्यात कधीही टेन्शन घेऊ नका, असे मित्र सोबत ठेवा. कोण वाईट बोलतो म्हणून त्याला दुरावू नका, कारण राग हा मित्रावरतीच काढला जातो, अनोळखी व्यक्तीला बोललं जात नाही. त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका, सगळे आपलेच आहेत आणि आपल्या लोकांसाठी कायम झटत राहा. सरकार कोणती मदत करत नाही दादा, आमच्या कोणत्याच पिकाला सरकारने भाव देणे सोयाबीन. आम्हाला दादा नक्कीच दादा, उद्या तुम्ही या, उद्या आपण घेऊ. चॅनल मॉनिटायझेशन झाल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, अगदी मनापासून धन्यवाद. नक्कीच संदीप दादा, मी स्पष्ट बोलतो आणि स्पष्ट बोलणारा माणूस आहे, तुम्हाला माहित असेल. चुकलं तर चार हाना पण आपलं म्हणा, अशा प्रकारची आपली वागणूक पहिल्यापासून तुम्हाला माहित असेल. कारण कोणतीही गोष्ट असू द्या, मित्राशिवाय कडेला जात नसते. आयुष्यात मित्र पाहिजेत, चांगले असू द्या वाईट असू द्या, मित्र हा नक्कीच पाहिजेत. कारण मित्र किती जरी वाईट असले तर कोणताच मित्र कोणत्या मित्राचं वाईट व्हावं म्हणून असं कधीही मनापासून वाटत नसतं कोणालाच. त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. आपल्या यशामागे खूप खूप साऱ्या लोकांचे अदृश्य हात आहेत. खास करून झालं तर आपले आमचे दत्ता भाऊ असतील, आमचे थोरात दादा असतील, आमचे संदीप दादा आहेत, त्याचसोबत आमचे प्रशांत दादा आहेत, आमचे अनिल दादा आहेत, राजाभाऊ आहेत, रंगनाथराव आहेत, चंदूभाऊ आहेत, शरद दादा आहेत आणि सगळ्यात वन ऑफ the best आणि one of the most wanted person triple M 18. आज टीम कुकर दादा, स्वागत आहे तुमचं मनापासून. ती ट्रिपल एम 18 तो देखील आपला मित्रच आहे आणि काय मित्रच राहणार. गेले शिकवे असतात, त्याच्याबद्दल काही दुमत नाहीये. परंतु त्याने अशा वेळी आपला हात सोडला, हार्ट झाला आपल्याला, नक्कीच काही प्रॉब्लेम नाहीये. शेवटी त्याची नियत त्याच्यासोबत, जेवढं सहकार्य केलं तेवढं पुरेसं आहे. शिकलो आपण काहीतरी त्याच्याकडून की आयुष्यात काय केल्यावरती काय होतं आणि काय केल्यावरती काय होत नाही, या गोष्टी त्याच्याकडून शिकायला मिळाल्या. कारण आयुष्यात जे होतं ते चांगलं होतं. डेस्टिनी आपली नक्कीच परीक्षा घेत असते. मेन आयडी वरून भरपूर कमेंट केल्या, एकाही कमेंटला उत्तर दिलं नाही. शो नाहीत करत मला, शो करत नाहीत म्हणता कमेंट. तर बऱ्याच दिवसानंतर नमस्कार टीम कुकर दादा, मला एकही कमेंट शो नाही केली ना, तर मग ही पण वाचली नसती किंवा. आपल्या आयुष्यात दूरदृष्टी खूप महत्वाची असते दादा. नक्की नक्कीच.
मला तुमच्या ओरिजिनल आयडी आली नाही इकडं, शोच नाही केली मला, एकही कमेंट शो नाही केली. आपल्या आयुष्यात दूरदृष्टी खूप. नक्कीच संदीप दादा, दूरदृष्टी असावी. मी कारण मी माझं बोलतो बरं का वैयक्तिक, कारण आजपासून पुढच्या आठवड्यात आपलं काय नियोजन आहे त्याचं नियोजन मला आतापासून असतं की पुढच्या आठवड्यात काय करायचंय. मला झोप येत नाही. कोणाबद्दल बोलत आहात दादा? टीम दादा कोणी नाही, आपला मित्र आहे एक, तो दुर्दैवाने म्हणा नाही येतो आपल्यासोबत इथे आता. आपल्या आयुष्यात नक्की नक्कीच. महेश अग्रवाल, आप हमें क्या समझा रहे हो? महेश अग्रवाल जी, हम आपको यही समझा रहे हैं कि धन्यवाद, हमारे लाईव्ह में इसके लिए धन्यवाद. मला तू ब्लॉक केलाय. ब्लॉक केला असता तर आयडी आली नसती ना. तुम्हाला माझी लाईव्ह दिसती ना? तुम्हाला माझी लाईव्ह दिसती का? ब्लॉक केला असता तर आयडी आली असती का? तुम्ही इथे येऊन कमेंट केल्या म्हणताय, बरोबर? नमस्कार, 1:50 गॅरेजवाले. नक्की नक्कीच. ब्लॉक अनिल दादा, ब्लॉक केला असता तुमची आयडी आली असती का इथं? ब्लॉक कशाला करणार मी? बाळू माने दादा राम राम. आणि आमचे बाळू दादा अगदी मनापासून धन्यवाद, अगदी योग्य वेळेवर. हा मग ब्लॉक कसा करीन, काहीतरी प्रॉब्लेम असेल वरून. आणि बाळू माने दादा, आपलं चॅनल फायनली मोनो झालेलं आहे. तुमचे खूप खूप आभार आपल्या चॅनलला सपोर्ट दिल्याबद्दल. अगदी मनापासून धन्यवाद भावानो, सर्वांचं स्वागत आहे. ब्लॉक केलं तरी पण दिसते लाईव्ह. अहो ब्लॉकचा ऑप्शनच येत नाही तर तुम्ही कुठनं ब्लॉक करता? हे अवघड आहे बाबा, बोलायचंच काय राहिलं नाही आता. राम राम पाटील, जय जय शिवराज, जय शिवराय, जय शिवराय दादा. नमस्कार बाळासाहेब दादा, नमस्कार म्हणतायत. बाळू माने दादा, आपले 150 रुपयेवाला गॅरेजवाला आपले अनिल दादा आहेत. बाळू माने दादा, अनिल दादा मोठे आहेत, 150 रुपयेवाला गॅरेजवाला नमस्कार करतायत तुम्हाला. अनिल शर्मा, या 150 रुपये दारूवाल्या कोण? तुमचाच भाव आहे. 150 रुपये दारूवाला कोण? अनिल शर्मा तुमचाच भाव आहे, आमचे अनिल मोठे आहेत ते. मुद्दा काय आहे? विकास बोकरेचा मुद्दा वगैरे काही नाही. आज जस्ट छोटीशी लाईव्ह होती, सेलिब्रेशन होतं. आज मुद्दा वगैरे काही नाही दादा. टॉपिक, चर्चेचा टॉपिक कोणताच नाही आज.
संदीप दादाला विचारा किती कमेंट आहे. नाही बंटा, एक शपथ दिसल्या नाही तर मी बोलणार नाही होय. मग तसं इग्नोरच करा, हिला पण बोललोच नसतो की. मला शोच नाही झाली ना. ते ब्ल्यू वगैरे दिल्यावरती काय असतं का? ब्ल्यूचं काय लपड असतं का? मला काय तुम्हाला माहित आहे, मी ब्ल्यू दोनच माणसाला दिले होते माझ्या लाईफचे, एक तुम्हाला नाही त्या ट्रिपल एमला, बाकी कोणाला ब्ल्यू देत नाही मी. ब्ल्यू मुळे काय झालं असलं तर मला माहिती नाही. आपल्याला काय नॉलेज आहे तेव्हा यातलं? तुम्हाला माहित आहे ना, तुमचं अगोदर झालं, तुम्हाला माहित आहे काय केल्यावर काय होतं, मला थोडी कळतंय. ब्ल्यू बघा, अनिल शर्मा म्हणतायत ब्ल्यू नका देऊ. मुद्दा चालू करू का? नाही नाही विलास दादा नाही, आपली लाईव्ह जस्ट 5 मिनिटं आहे दादा. थोडीशी आज थोडंसं आपलं चॅनल आज पूर्ण म्हणजे टार्गेट पूर्ण झालं म्हणून मी आलतो आज तुम्हा सर्वांचे आभार मानायला. नाही आता त्यांना मी दोनच माणसाला लाईव्हची ब्ल्यू दिली ती माझ्या, एक ट्रिपल एम ला दिली ती आणि एक आमच्या अनिल दादाला दिली ती. तर अनिल दादा म्हणतायत मला ब्लॉक केलंय का चॅनलवरून? मी ब्लॉक कशाला करू? नक्की नक्कीच काय प्रॉब्लेम नाही, असू द्या ना. अहो मी कुठे नाही म्हणतोय, मला दिसलीच नाही तर मी काय वाचणार नाही का कमेंट? काढू दे ना, मी कुठे काय म्हणतोय त्याला. अहो बऱ्याच जणांच्या लाईव्हला प्रॉब्लेम होतोय, बऱ्याच जणांच्या लाईव्हला प्रॉब्लेम होतोय, बऱ्याचशा आयडीच्या कमेंट शो करत नाहीत. ही न्यूज माझ्यापर्यंत पण आली, तुम्ही कितीही कमेंट करा कमेंटच शो होत नाहीत. नाही नाही केल्यात संदीप दादा, मला कमेंटच दिसली नाही. मी काय कमेंट बघून नाही, मग बघायचीच नसते तर मी ह्या पण चॅनल ह्या पण आयडीची बघितली नसती ना. केले असतील, मी कुठे नाही म्हणतोय. मी नाही, अहो मी नाही म्हणणारच नाही. मी काय कमेंट वाच नाही, एकाची तर कमेंट सोडली का, त्याची कशाला सोडू? अगदी मनापासून धन्यवाद विलास दादा, thank you so much. तर मित्रांनो मनामध्ये जर काही समज गैरसमज असतील तर दूर करून टाका. आणि बंटा तुम्हाला ब्लॉक आपण उभ्या आयुष्यात करणार नाही, ध्यानात राहू दे शब्द. काय राव, मीच चॅनल चालू करून दिलं, मी तुम्हाला ब्लॉक करेल होय? काय बोलता राव तुम्ही? कमेंट केले असेल मी नाही म्हणणार नाही, कारण तुम्हाला माहिती आहे आपण खोटं बोलणार माणूस नाही, जे आहे ते स्पष्ट. मला एकही कमेंट तुमची शो झाली नाही, एक सुद्धा. तर मित्रांनो असो, जस्ट 3 मिनिट आपली लाईव्ह आहे, 3 मिनिटांनी आपण रजा घेणार आहोत. उद्या नक्कीच भेटूया मित्रांनो. Thank you so much. असाच सपोर्ट कायमस्वरूपी राहू द्या.
संदीप दादा, अहो एवढा इश्यू झाला होता आणि आज तर माझ्या चॅनलवरती मॉनिटायझेशनच दिसत नव्हतं. मला परवा दिवशी युट्यूबने माझी लाईव्ह स्टॉप केली होती, त्यानेच बंद पाडली होती. कम्युनिटी गाईडलाईन आली होती मला. 150 रुपये दारूवाला काय नाव आहे? अनिल मोठे नाव आहे त्यांचं, अनिल मोठे. काहीतरी लाईव्हचाच इश्यू असेल हो, दुसरं काही नाही. मी त्याला कशाला ब्लॉक करू?
अभी आते समय बोल रहे थे, बोलते
तर मित्रांनो स्वागत आहे. दारूवाला, दारूवाला नाही अनिल दादा, दारूवाला नाही तो, तो आमचा मित्र आहे. गॅरेजवाला नाव आहे ते, गॅरेजवाला, दारूवाला नाही. दारूपासून लांब आहे तो व्यक्ती. <laughs> नाही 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 संदीप दादा, खरं सांगतो मी, हे बघा तुम्हाला माहिती आहे आपण स्पष्ट बोलतो. अरे बाळू दादा मनापासून धन्यवाद. एक मराठा लाख मराठा दादा, thank you so much. तुम्ही आलात, मन एकदम गार्डन गार्डन झालं दादा. Thank you so much. Late पण थेट आमचे बाळू दादा देखील लाईव्ह आले, त्यांचं देखील स्वागत आहे. देवेंद्र फडणवीस पण बघत आहे. नक्की नक्कीच लाईव्ह बघतात बघतात, फडणवीस बघतात, रोहित शर्मा बघतात, अमित शहाचे बघतात, सर्वजण आपली लाईव्ह पाहत असते, काही टेन्शन नाही. तर मित्रांनो thank you so much, अगदी मनापासून धन्यवाद. 150 रुपये गॅरेजवाला नक्कीच. आता कमेंटच ये ना, आता गेलं काय अनिल काय माहिती. मित्रांनो आपली जवळची व्यक्ती, आपले मित्र जर आपल्यापासून दूर राहत, नक्कीच आपल्याला वाईट वाटतं भावानो, त्याच्यामुळे काही टेन्शन नाहीये. शेवटी मित्र असतात. मी सांगलीमधून आहे, तुम्ही कुठून आहात दादा? मी मुंबईमधून आहे विशाल दादा, विशाल सुर्वे दादा, तुमचं स्वागत आहे. जे जे लोक नवीन आलेत आपल्या लाईव्हला, चॅनलला सब करा भावानो, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. वा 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 वा, त्या मायला माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं ना, तुम्हाला पिंजरा पिक्चर मधल्या मास्तरनी सोबत नाचायला चान्स येईल. रवींद्र दादा बर का हो, ओके रवींद्र दादा, thank you so much. नक्की नक्कीच, thank you so much. तर स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा. तर मित्रांनो सर्वांना दिवाळी जरी झाली असली तरी तुळशीच्या लग्नापर्यंत दिवाळी असते. हॅपी दिवाळी माझ्याकडून, माझ्या चॅनलकडून अगदी मनापासून धन्यवाद. असंच आपल्या लाईव्हला सपोर्ट करत जावा. तर घेतो सर्वांची रजा, भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. भाऊ रिक्षा धंदा चांगला आहे. नक्की नक्कीच खूप चांगलं आहे दादा, काही टेन्शन नाहीये. परमेश्वर देणार आहे, आपण करणारे आहोत बस. Thank you so much Balu दादा, भेटूया उद्या. जय हिंद, जय महाराष्ट्र भावानो, धन्यवाद. हॅपी दिवाळी.